नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारमध्ये. आज आपण पाहणार आहोत शेळी मेंढी बोकड बाजार सांगोला याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार प्रत्येक रविवारी सकाळी सात ते दुपार दोन पर्यंत चालू असतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. या बाजारामध्ये शेळी बोकड मेंढीसोबतच एच एफ गाय, एच एफ पाड्या, म्हैस बाजार, खिल्लार कोंड, खिल्लार गाय, खिल्लार बैल हे सर्व काय खरेदी विक्री करण्यास उपलब्ध आहे. एक वेळ अवश्य बाजारला भेट द्या. चला तर पाहूयात सांगोला शेळी मेंढी बोकड बाजाराबद्दल सविस्तर माहिती. काय म्हणतो बाय किंमत? तेरा हजार रुपये. काय नर आहे मादी आहे? नर आहे. किती किती म- वय किती आहे नराचं? वय माहीत नाही.
आवाज येणार त्यांचं.
मामा काय म्हणता किंमत? किंमत किती सांगितली? सांगायची नाही. काय म्हणता किंमत? पंधरा हजार रुपये. किती वयाचं आहे? सात महिने वयाचं आहे. मामा काय म्हणता किंमत?
तीस हजार.
तीस हजार रुपये. किती वयाचं आहे? आठ नऊ महिने वयाचं आहे. माडग्याळ. काय म्हणता किमती?
हो, चोवीस हजार रुपये सांग.
किमती काय सांगताय? तिन्ही मिळून चोवीस हजार. नर आहेत का मादे आहेत?
माझे
तिन्ही मादे आहेत. किती महिने वय आहे यांचं?
त्यांचं वय आहे दोन महिने, सव्वा दोन महिने.
दोन सव्वा दोन महिने वयाचे आहेत. तिन्ही मिळून चोवीस हजार रुपये. कोणतं गाव?
मांजरी.
मांजरी.
एकाच आठ हजार सांग.
काय म्हणता शेळीची किंमत? पंधरा हजार. गाभण आहे का आता? वेल झालेले आहे. काय म्हणता शेळ्यांची किमती?
काय आहे आपले आठ नऊ सात आठ
सात आठ हजारच्या आसपास. गाभण शेळ्या आहेत का खाली आहेत?
का बनायच्या
गाभण शेळ्या आहेत. किती करड होते? एक एक दोन दोन
एक एक दोन दोन
सात ते आठ हजार रेंज चालू आहे.
बघू ना ज्या शर्ट मोठ्या बारक्या
शेळी बघून किंमत आहे. काय म्हणता बाई किमती मेंढरांच्या?
हा,
काय म्हणता किमती मेंढरांच्या?
मेंढरा सोळा हजार रुपये मेंढ आणि बकऱ्याचा आहे ते पंचवीस.
सोळा हजार रुपये. नर किती?
नर एक आहे.
एक नर आहे. नरच काय म्हणताय?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार. आणि बाकी मेंढ्या त्यांचं सोळा हजार प्रमाणे एक.
सोळा हजारला आहे.
किती वय आहे यांचं माद्यांचं?
माझ्यांचं वय आता हा वर्षे वर्षे आहे ते दोन.
वर्ष वर्ष एक एक वर्षाच्या आसपास आहेत.
हा, एका वर्षे दोन आहे, वर्ष वर्ष आणि दोन आहे ते एक दोन वर्ष आहे ते, दीड दोन वर्ष.
सोळा हजार रुपये.
मग काय सांगितलं किंमत? किंमत काय सांगताय? चौदा हजार. खाली काय? पाड बोकड शेळी चौदा हजार रुपये. या शेळीच काय सांगताय? आठ हजार रुपये. गाभण आहे का? खाली आहे.
बोला सर. चार हजार.
बघा काय सांगितलं किमती?
आयला वजनावर नसतंय बाई, ही काय पिवळ्या वाय होय.
काय सांगितलं किमती?
पाच हजार, साडेपाच, चार हजार, तीन हजार.
पाच, साडेपाच हजार, चार हजार.
हा बोला.
किती मग किती दिवसाचे आहेत?
दोन हजार, तीन हजारला बारकी इकले.
एक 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 महिना व्हायचे आहेत का?
हा बोला की.
एक एक महिना व्हायचे.
एक एक महिन्याचे. हा
बरं, काय किमती शेवट काय होतील यांच्या?
काय पाच हजार, साडेपाच, साडेतीन, अडीच हजार, जसं जशी वस्तू बघू ना.
अडीचपासून पुढे आहेत. बरं, क्वालिटीप्रमाणे किमती आहेत.
हा क्वालिटी प्रमाणे.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अं, माझं नाव सतीश संजय मदने. माझा मोबाईल नंबर पंच्याण्णव एकसष्ट त्र्याऐंशी ब्याऐंशी झिरो सहा.
गाव?
पाणीव, अकलूज.
अकलूज पाणीव. मामा काय काय आणलंय?
ह्यातली बघूया का? चला परत चला नाही म्हणू दे.
काय म्हणता शेळीची किंमत? किंमत शेळीची किती म्हणता किंमत? बारा हजार. गाभण शेळी आहे का? काय सांगितली बोकडाची किंमत? बोकड साडेबारा. किती वय आहे बोकडाचं? आठ नऊ महिन्याचं आहे का? हा, काय सांगितली बोकडाची किंमत? बोकडाची किंमत पंधरा हजार. किती वय आहे बोकडाचं?
सहा महिना.
सात सात महिने वयाचं बोकड आहे.
विठ्ठल आहे. नाही हो.
पावणे पाच ना.
काय म्हणता किमती? साडेआठ हजार रुपये. शेळ्या गाभण आहेत का? साडे शेळ्या आहेत. मावशी काय सांगितलं शेळीची किंमत? सतरा. खाली काय आहे? पाड बोकड शेळी सतरा हजार रुपये.
काय म्हणताय? किंमत किंमत किती सांगताय? किती?
पंधरा हजार.
पंधरा. खाली काय?
हे झाली.
वेल झालेले गाव पण आहे. काय सांगितली किंमत? साडे अकरा. आणि इकडे तीस हजार रुपये. खाली काय? दोन बोकड शेळी तीस हजार रुपये. किती म्हणताय? साडेपाच. किती महिन्याचे? चार महिने. मावशी काय सांगितलं किमती? कशा म्हणता किमती?
किमती सांगायला काय सांगतोय, पंधरानं सांगतोय.
पंधरा हजार. गाभण शेळी आहेत.
हा,
मागणी कुठपर्यंत झाली काय?
मागते ती काय दहाला, अकराला, बाराला.
बरं, शेवट मग सोडायची कुठं?
सोळाची साडेबारा तेरा पर्यंत.
बरं, आता ही करडं कुठली शेळीची आहेत? हे काय शेळी आहेत का?
ती करड तिची ती सांगतोय सतरा.
बरं, काय आहेत? खाली काय आहे? पाठबोकड आहे का?
पाठबोकडा आहे ती.
पाठबोकड शेळी. किती म्हणता ही शेळीची?
सतरा सांगायचं हा, पंधरा पर्यंत.
सतरा. सोडायची कुठपर्यंत? पंधरा पर्यंत द्यायची.
हम्म.
ही ही सगळ्या बाकी गाभण शेळ्या आहेत.
तांबडी, ती तांबडी बी हे झाली.
बरं, तिचं काय सांगता तांबडीचं?
तांबडी सांगायला वीस सांगतोय.
वीस. सोडायची कुठपर्यंत?
हा, सोडायचं सोळापर्यंत.
बरं, दोन काढायची, दोन काढ होणार.
दोन करड होणार.
काय सांगता किमती?
त्यांच्या का सोळा हजारानं.
हां, सोळा हजार.
हां, पाठबुकड पाठबुकड दोन दोन पिले ते.
खाली काय आहे? प्रत्येकाला दोन दोन पिल्ले आहेत.
हो, दोन दोन पिले ते.
बरं, किती शेळ्या टोटल आणले आहेत?
चार आणले ते, एक दिली.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हां, माझं नाव अमोल छगन माळी, मोडनिंब, नव्याण्णव साठ एकोणसाठ अठ्ठावीस चाळीस.
बर बरं, सांगितल्या किमती कमी होईल का?
होय होय, सांगितले देऊ की पंधरा हजारांच्या शेळ्या. हां, आणि बोकडं द्यायचे सेपरेट साडेतीन हजारानं.
पंधरापर्यंत द्यायचं. बरं, त्यांचं किती वय आहे?
त्यांचं आता एक मग दीड दीड महिन्याचे ते.
ठीक आहे. मामा काय म्हणता किंमत? घेतली. किती घेतली? चौदा हजार नऊशे घेतली. काय म्हणता बोकडाचं?
साडेतेरा हजार.
साडेतेरा जोडी. किती महिन्याची बोकडात काय?
तीन महिने, तीन साडेतीन महिने.
तीन चार महिने वयाची आहे ती. काय आणलंय मामा? बोकड. काय म्हणता किंमत? साडेचार हजार रुपये एक. किती वय आहे बोकडांचं? बर, दीड दोन महिने झालेत. शेळी काय म्हणताय?
पंचवीस हजार सांगतोय.
गाभण शेळी आहे का? दोन बोकडं शेळीला पंचवीस हजार रुपये.
काय म्हणते शेळीचं?
तेवीस बावीस.
बावीस. खाली काय? पाड बोकड. शेळी बावीस हजार रुपये. ह्या दोन शेळ्याचं काय सांगताय?
त्या दोन शेळ्या पस्तीस.
दोन शेळ्याचे पस्तीस. गाभण शेळ्या आहेत का?
हे झाले ते
बरं, शेवट काय होईल द्यायचं?
देऊ तीस पर्यंत.
तीस पण द्यायचं. चांगलं काम आहे. कोणाशी पार्टनर आपलं का? काय सांगता किंमत? बावीस हजार. खाली काय? गाभण आहे. बावीस हजार रुपये. या शेळी खाली काय? दोन बोकड. काय म्हणते शेळीचे? अठरा हजार रुपये. या शेळीचं काय सांगताय? त्या शेळीचं
तिला दोन बोकडे वीस हजार.
दोन बोकड एक शेळी वीस हजार रुपये.
तुमच्या मापात आहे म्हणून मी गॅसाला तुमच्या हिशोबावरच घेतलं होतं, नाहीतर काय नाही ऐकलं तर तुम्ही तर घ्याल म्हणून.
काय म्हणता किंमत?
किंमत तिचं सतरा हजार.
सतरा. खाली काय?
पाड बोकडा पाड.
पाड बोकड शेळी सतरा हजार रुपये.
हा, दुसऱ्या आहे पाठव.
पैसे द्या.
दुसऱ्या आहे पाठव.
फोटो काढून पैसे द्या की.
काय म्हणता किमती?
सांगाय पंचवीस ना.
पंचवीस हजार रुपये एक.
हा.
शेवट सोडायचे काय मग?
सोडू, कमी जास्त करू की मागितल्यावर.
बरं, कमी जास्त होईल.
होईल.
गाभाने शेळ्या सगळ्या दोन दोन करडा होणार का?
का बनायचं. हो हो.